जय श्रीराम पब्लिक. आपण आहे हडपसर ब्रिजच्या वर. बघू शकता, हडपसरच्या ब्रिजवरनं तुम्हाला हडपसर कसं दिसते. वातावरण तर पावसाचं झालं आहे. तिथून पुढं आलो आपण जरा रामटेकडी एरियामध्ये. थारच्या शोरूमच्या बाहेर थांबलो आपण. तिथून पुढं परत आपण आलो 93 मॉलमध्ये. कोणी कोणी या मॉलमध्ये एंट्री केली सांगा मला. पुढं आपला पाऊस होता म्हणून पावसाला कवर घालून आपण गाडी घेऊन झपूक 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 निघालो. तिथून पुढं आलो आपण ॲमेनॉरा सिटी. कोणी कोणी ॲमेनॉरा सिटी बघितली कमेंट करून लगेच सांगा. झपूक झपूक बघा, हे पलीकडे MCBचं सगळं वीज तयार होती ते ॲमेनॉराच्या बॅक साईडला असं दिसतं बॅक साईडनं. तिथून पुढं आपल्याला भूक लागली होती म्हणून आता अशी एकादशी असल्यामुळे आपण बाईकवरून दिलेली खिचडी खाल्ली. खिचडी बघू शकता तुम्ही. तिथून पुढे परत आपण निघालो मगरपट्ट्यामध्ये आलो. मगरपट्ट्यामध्ये हे लोकेशन आहे. मगरपट्टा सिटीमधले एवढी लोकेशन दाखवण्यासारखे आहेत ना भावांनो, काय तुम्ही बघा मगरपट्टा सिटी भाई. तिथं.